नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर महानगरपालिका भरतीसाठी काही तांत्रिक प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणते पुस्तक हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेले आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देत चालायचं आहे. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, ब्राह्मणाचे कसब. तर पहा, ब्राह्मणाचे कसब हे जे पुस्तक आहे तर ते महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, कर्नाटक या राज्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांची सीमा लागलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, एकूण 7. तर पहा, कर्नाटक या राज्याला महाराष्ट्रातील एकूण 7 जिल्ह्याची सीमा ही लागलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, गुजरातमधील शेतकऱ्यांनी डॅश यांच्या नेतृत्वाखाली करविरोधी मोहीम संघटित केली. तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, सरदार वल्लभभाई पटेल. तर गुजरातमधील शेतकऱ्यांनी पहा सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली करविरोधी मोहीम ही संघटित केलेली होती. प्रश्न क्रमांक चौथा, कोकण किनारपट्टीचा दक्षिणेतील भाग मुख्यत्वे कोणत्या प्रकारच्या खडकांनी डॅश बनलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, जांभा. तर पहा, कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेतील भाग आहे तर तो पहा मुख्यत्वे जांभा या खडकांनी बनलेला आहे. प्रश्न क्रमांक 5, महाभियोगाची प्रक्रिया घटनेच्या कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, कलम 61. तर महाभियोगाची प्रक्रिया ही पहा घटनेच्या कलम 61 या कलमामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 6, भारत चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग करणारा जगातील कितवा देश ठरलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, पहिला. तर भारत चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग करणारा पहा जगातील पहिला देश ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोण सन 1905च्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, गोपाळकृष्ण गोखले. तर गोपाळकृष्ण गोखले हे पहा सन 1905च्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते.
प्रश्न क्रमांक 8, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पुणे. तर पुणे या जिल्ह्यामध्ये पहा लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 9, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात घडले होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 अमृतसर. तर जालियनवाला बाग हत्याकांड हे पहा अमृतसर या शहरामध्ये घडले होते. तर पहा जालियनवाला बाग हत्याकांड हा कोणत्या दिवशी घडलेला होता? तर ते 13 एप्रिल सन 1919, 13 एप्रिल सन 1919 या दिवशी पहा जालियनवाला बाग हत्याकांड हा घडलेला होता. तर गोळीबाराचा आदेश कोणी दिलेला होता? तर ते जनरल डायर यांनी जालियनवाला बाग हत्याकांडामध्ये गोळीबाराचा आदेश दिलेला होता. तर रवींद्रनाथ टागोर यांनी पहा जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून सर ही पदवी त्यांनी परत केलेली होती. पुढचा प्रश्न आहे पहा, एक झाड दोन पक्षी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा विश्राम बेडेकर. तर एक झाड दोन पक्षी हे जे पुस्तक आहे तर ते विश्राम बेडेकर यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणत्या राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये वोट फ्रॉम होम उपक्रम प्रथमच भारतामध्ये सुरू करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 कर्नाटक. तर पहा कर्नाटक या राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये वोट फ्रॉम होम हा उपक्रम प्रथमच भारतामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. भारतातील कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे? तर तो कर्नाटक या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 कोयना. तर महाराष्ट्र राज्यातील पहा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर तो कोयना हा प्रकल्प आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, रुक्मिणी देवी अरंडेल ही खालीलपैकी कोणत्या नृत्यासाठी ओळखल्या जातात? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा भरतनाट्यम. तर रुक्मिणी देवी अरंडेल ही पहा भरतनाट्यम या नृत्यासाठी ओळखल्या जातात. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले 3D printed टपाल कार्यालय कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा बंगळुरू. तर भारतातील पहिले 3D printed टपाल कार्यालय हे पहा बंगळुरू या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 15, पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी खालीलपैकी कोणत्या विद्यापीठाची स्थापना केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, महिला विद्यापीठ. तर महिला विद्यापीठाची स्थापना पहा डॉक्टर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केलेले आहे. प्रश्न क्रमांक 16, महात्मा गांधी हे डॅश येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, बेळगाव. तर महात्मा गांधी हे पहा बेळगाव येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 17, अझलन शाह कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, हॉकी. तर अझलन शाह हा जो कप आहे तर तो पहा हॉकी या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 18, एक लहरी औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, नाशिक. तर नाशिक या जिल्ह्यामध्ये एक लहरी औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 19, स्वामी विवेकानंदाचे गुरु म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, रामकृष्ण परमहंस. तर स्वामी विवेकानंदाचे गुरु म्हणून रामकृष्ण परमहंस यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 20, भारतात कोणता दिवस हा संविधान दिन म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, 26 नोव्हेंबर. तर भारतामध्ये पहा 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी कोणती नदी ही हिमालयाची सर्वात पूर्वेकडील सीमारेषा दर्शवते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, ब्रह्मपुत्रा नदी. तर ब्रह्मपुत्रा नदी ही जी नदी आहे तर ती पहा हिमालयाची सर्वात पूर्वेकडील सीमारेषा दर्शवते. प्रश्न क्रमांक 22, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे लिंगगुणोत्तर डॅश इतकं आहे. तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, 929. तर भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार पहा महाराष्ट्र या राज्याचे लिंगगुणोत्तर हे 929 इतकं आहे. प्रश्न क्रमांक 23, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, विनायक दामोदर सावरकर. तर माझी जन्मठेप हे जे आत्मचरित्र आहे तर ते पहा विनायक दामोदर सावरकर यांचे ते आत्मचरित्र आहे.
प्रश्न क्रमांक 24 पहा, भीमा व गोदावरी नद्यांची खोरी खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमुळे अलग होतात? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, बालाघाट. तर पहा, भीमा व गोदावरी या दोन नद्यांची खोरी ही बालाघाट या पर्वतरांगेमुळे अलग होतात. पुढचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, 288. तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? तर ती 288 इतकी आहे. प्रश्न क्रमांक 27 असा आहे, प्लास्टर ऑफ पॅरिस हे कशापासून मिळवतात? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, जिप्सम. तर प्लास्टर ऑफ पॅरिस हे पहा जिप्सम यापासून मिळवतात. प्रश्न क्रमांक 28, नुकत्याच झालेल्या अभ्यासानुसार देशातील कोणत्या राज्यात कर्करोगाचे प्रमाण हे सर्वाधिक आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, मिझोरम. तर नुकत्याच झालेल्या अभ्यासानुसार देशातील पहा मिझोरम कोणतं राज्य आहे? तर ते मिझोरम या राज्यामध्ये पहा कर्करोगाचे प्रमाण हे सर्वाधिक आहे. प्रश्न क्रमांक 29, राष्ट्रीय पर्यटन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, 25 जानेवारी. तर राष्ट्रीय पर्यटन दिन हा पहा 25 जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. क्रमांक 30 पहा, जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य यांचे संरक्षण या मूलभूत हक्काची तरतूद कोणत्या कलमामध्ये केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, कलम 21. तर जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य यांचे संरक्षण या मूलभूत हक्काची तरतूद ही भारतीय राज्यघटनेच्या पहा कलम 21 या कलमामध्ये केलेली आहे. प्रश्न क्रमांक 31, राष्ट्रीय सुरक्षा दिवस केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, 4 मार्च. तर राष्ट्रीय सुरक्षा दिवस हा 4 मार्च या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 32, सन 1922मध्ये स्थापन झालेल्या स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, चित्तरंजन दास. तर सन 1922मध्ये स्थापन झालेल्या स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष हे चित्तरंजन दास होते. प्रश्न क्रमांक 33, माहितीचा अधिकार कायदा अस्तित्वात आला तेव्हा भारताचे राष्ट्रपती कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, APJ Abdul Kalam. तर माहितीचा अधिकार कायदा जेव्हा अस्तित्वात आला तेव्हा पहा भारताचे राष्ट्रपती हे APJ Abdul Kalam होते.
प्रश्न क्रमांक 34, बाळ गंगाधर टिळक यांनी कोणते मराठी वर्तमानपत्र प्रकाशित केले होते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, केसरी. तर बाळ गंगाधर टिळक यांनी पहा केसरी हे मराठी वर्तमानपत्र प्रकाशित केले होते. प्रश्न क्रमांक 35, रेगूर मृदा खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणावर आढळते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, दख्खनचा पठारी प्रदेशामध्ये. तर रेगूर मृदा ही पहा दख्खनच्या पठारी प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक 36 पहा, कोणत्या भारताच्या सरन्यायाधीशाच्या वडिलांनी देखील भारताच्या सरन्यायाधीशाचे पद भूषवलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, धनंजय यशवंत चंद्रचूड. तर पहा धनंजय यशवंत चंद्रचूड या भारताच्या सरन्यायाधीशाच्या वडिलांनी देखील भारताच्या सरन्यायाधीशाचे पद हे भूषवलेले होते. प्रश्न क्रमांक 37, भरतनाट्यम नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, तामिळनाडू. तर भरतनाट्यम हे जे नृत्य आहे तर ते पहा तामिळनाडू या राज्याशी संबंधित असलेलं नृत्य आहे. प्रश्न क्रमांक 38, ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले व्हाईसरॉय डॅश होते. तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, लॉर्ड कॅनिंग. तर लॉर्ड कॅनिंग हे पहा ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले व्हाईसरॉय होते. प्रश्न क्रमांक 39, भारतीय संविधानानुसार केंद्रीय मंत्रिपरिषद ही सामूहिकरित्या कोणाला उत्तरदायी असते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, लोकसभा यांना. तर भारतीय संविधानानुसार पहा केंद्रीय मंत्रिपरिषद ही सामूहिकरित्या लोकसभा यांना उत्तरदायी असते. प्रश्न क्रमांक 40 असा आहे, खालीलपैकी कोणती संस्था ही गोपाळ गणेश आगरकर यांच्याशी संबंधित नाही? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, परमहंस मंडळी. तर परमहंस मंडळी ही जी संस्था आहे तर ती गोपाळ गणेश आगरकर यांच्याशी संबंधित नाही.